नमस्कार मंडळी, मी shrikant deval म्हणजे गोष्ट गावाकडची, म्हणजे S for shrikant deval. तर आज आपली एक रेसिपी आहे, ती नवीन आहे. कोकणाचे रहिवासी आहेत त्यांना ती रेसिपी माहिती आहे, तरी पण मी आज तुम्हाला ती दाखवणार आहे, कारण काही ठिकाणी ती माहिती नाही, ती आम्हालासुद्धा माहिती नाही आहे. ही आम्ही अशीच इकडून तिकडून ऐकली आणि आता आम्ही ती आज अक्षरशः आम्ही ती आज आम्ही ती करून बघणार आहोत. तर बघूया ती रेसिपी काय आहे ती. चला तर, हे पहा, हे आहेत कुळीथ, असे असतात कुळीथ.
हे असे कुळीथ.
त्यांना आम्ही काल संध्याकाळी त्यांना भिजत ठेवलेले,
सकाळी सकाळी भिजत केले आणि संध्याकाळी नाही, परवा संध्याकाळी भिजत घातले आणि काल संध्याकाळी ते हे केले, मोड यायला ठेवले.
काल सकाळी भिजत ठेवलेले आणि संध्याकाळी, हां, अच्छा. आणि ह्याच्यामध्ये काय घेतलं आहे, कुळीथ, बटाटा, एक बटाटा घेतला आहे बारीक तुकडे करून, आणि कुळीथ ते पाण्यात ठेवलेले आहेत.
बटाटा.
तर मंडळी, ही ते जे कुळीथ आहेत ते कोकणामध्ये सर्रास लोकं खातात. कुळथाची पिठी वगैरे असं करत असतात, कुळथाची पिठी, कुळथाची भाजी वगैरे असं. तर ही भाजी पावसाळा आणि थंडीमध्ये या सीझनमध्ये ती करायची असते, कारण ती गरम असते असं म्हणतात आणि गरमीमध्ये ती खायची नसते. आता कसं गारवा आहे ना, पावसाळा आहे तर आता गारवा असतो, थंडीमध्ये सुद्धा गारवट असतो. तर ती पावसात ह्या सीझनमध्ये ती खातात, कारण ती जरा गरम असते म्हणून. चला तर मग आता आपण आपल्या किचनकडे जाऊ आणि पुढची कृती काय ती आपण आता बघूया. आता आपली कढई मी ठेवलेली आहे, गॅस चालू आहे, कढई ठेवली. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. ही भाजी आपल्याला सुकी करायची. कढईत तेल टाकलं आहे 2 चमचे, लागेल सगळीकडे,
जरा तापू दे ते ना,
तापू दे जरा.
आत्ताच ठेवलं <laughs> लगेच कसं तापेल.
तर मंडळी, आपलं तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरं राई टाकू आणि लसूण पेस्ट, एक टोमॅटो चिरलेला आणि एक कांदा, लाल साधं कलरचं तिखट, साधं कलरचं तिखट, साधं तिखट, हळद, राई जिरं आणि लागेल मीठ.
जिरं टाकतो, टॅमॅटो पेस्ट या टॅमॅटो, कांदा.
बस. किती छान लागतात बघ मोड आलेले, मटकीच वाटते ती. आता आपण कांदा टाकू.
कांदा टाकतो.
आणि आता टॅमॅटो पण त्याच्यातच टाकते. थोडं आता लाल होईपर्यंत थांबायचं. थोडा मीठ टाकू काय?
थोडंसं मीठ टाक. कांदा टोमॅटो शिजण्यासाठी आम्ही आता मीठ टाकतोय थोडंसं. नंतर आपल्याला भाजीला चव बघून घ्या, टाकावंच लागेल. ही भाजी आपल्याला सुकी करायची आहे.
डाव्या हाताने करते मी. आता हळद थोडी टाकते, साधा मसाला, कलरचा मसाला.
जरा भाजी तिखटच हवी. आता चांगलं ढवळून घेऊ. पाणी ढवळत आपण आता ही चांगली ढवळून घेऊया.
कुठं माझ्याकडे धावते
ही मी पहिल्यांदाच आम्ही करतोय. जर कोणी केली असेल ही भाजी तर आम्हाला सांगा हां कशी करायची ती, कारण आम्ही ही पहिल्यांदाच करत आहोत. आमच्याकडून काही चुकी झाली असतील त्या पण तुम्ही सांगा, कारण आम्ही ही पहिल्यांदाच करतोय ना. आम्हाला ही आम्ही कुठे बघितली नाही, पण आम्ही ही आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्ही करतोय. हे पहा, आपल्या भाजीला बाजूनी तेल सुटत आहे. चांगलं बारीक करून घेऊ आणि आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, 2-4 चमचे, आणि ग्रेव्ही टाईप करू जरा.
मी पहा, आपली भाजी ही अशी झाली. आता आपण त्याच्यामध्ये कुळीत टाकूया. हा, हे कुळीत आहेत, ते चुकून मटकीच मटकीच होतं आहे, म्हणून म्हटलं आता कुळीतच टाकूया असं म्हटलं. आणि ते दिसतात कुळीत मेथी मटकीसारखेच.
आता मेथी <laughs> काय काय नावं ठेवतात बघा ते.
चांगली भाजी आता मी पहा, जास्त पाणी नको टाकू, पण भाजी परतून घेऊ. तुम्ही कुळीत हे शिजवून सुद्धा घेऊ शकता,
प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी.
पद्धत वेगळी असते, म्हणून म्हटलं तुम्ही कुळीत हे शिजवून सुद्धा घेऊ शकता. एकीकडे आम्ही गोडवरण तुरी मुगाची डाळ शिजायला लावलेली आहे, कारण आम्हाला गोडवरण करायचं आहे. त्याचीसुद्धा रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तीसुद्धा आम्ही दाखवू गोडवरणाची, कारण गोडवरण हे बहुतेकांच्याकडे करतात, म्हणून आम्ही त्याची रेसिपी तुम्हाला आता दाखवत नाही आहोत, कारण बहुतेक सर्रास लोकांच्याकडे गोडवरण हे वारांच्या वेळेला असतं.
उपवासाला ह्याला त्याला ते असतातच.
उपवासाच्या दिवशी वगैरे गोडवरणी असतं. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया थोडंसं, भाजी चांगली शिजवून घेऊ बस.
शिजायला कसं आहे कुळीत आपल्याला माहीत नाही.
नाही माहीत नाही, असू दे असू दे.
थांब आता.
हे पहा मंडळी, आता पाणी टाकलंय, तर आपण आता त्याच्यावरती
झाकण तोच द्या, तो बसते तर बघा.
झाकण ठेवूया. हे पहा, आपलं झाकण ठेवलंय.
बसला ना.
आपण भेटू आता भाजी शिजल्यावर. तर मंडळी, माझ्या पानात आहे कुळिथाची भाजी, भात आणि गोडवरण. जर गोडवरणाची रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, पण शक्यतो गोडवरण हे सहसा सर्वांच्याकडे करतात. तर मी आता तुम्हाला भाजी कशी झाली आपली ती मी तुम्हाला आता सांगतो.
भाजी खूप छान झाली. फक्त तुम्ही ती कुळीत आहेत ते तुम्ही शिजवून घ्या. खूप छान झाली भाजी. मला वाटलं नव्हतं एवढी भाजी छान होईल, खरंच छान झाली भाजी. तर मंडळी, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन आहे ती दाबा, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग आता आम्ही तुमची रजा घेतो, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.